नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. नमस्कार, आज आपण कोबीपासून झटपट अशी रेसिपी तयार करणार आहोत नाश्त्यासाठी. या ठिकाणी मी अर्धा किलो कोबी घेतला होता आणि तो मी चिरून घेतलेला आहे आणि धुवून पण घेतलेला आहे स्वच्छ. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि झटपट अशी रेसिपी बनवून घेऊयात. या ठिकाणी बघा मी चार अंडी घेतलेली आहेत आणि चार अंडे आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी मी भांडे घेतलेलं आहे, या भांड्यामध्ये आपण अगोदर अंडे फोडून घेऊयात. हे बघा चार अंडे या ठिकाणी फोडून घेतलेली आहेत आणि आता आपण काय करणार आहोत, त्यांना फोडून असं फेटून घेणार आहोत. हे जे बलक आहे ना, किंवा तुम्ही बिल पण म्हणू शकता, हे सगळं आपल्याला फोडून घ्यायचं आहे. हे मी पाच ते सहा माणसांसाठी नाश्ता बनवत आहे, यासाठी मी चार अंडे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरातील सदस्यानुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा आपले झालेलं आहे बॅटर तयार. त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेणार आहोत सुरुवातीला. कांदा पण बघा मी उभा चिरलेला आहे बारीक बारीक. आता याच्यामध्येच हा बारीक चिरलेला कोबी घालत आहे. या ठिकाणी गाजर पण घालत आहे. गाजर पण बघा मी उभा चिरलेला आहे, सॉरी गाजर नाही टोमॅटो, टोमॅटो चिरलेला आहे, ते गाजरच तोंडामध्ये आलं. या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. या ठिकाणी बघा मी लाल मिरची पावडर घातली आहे एक चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीसारखं कमी जास्त करा आणि तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरचीचा ठेचा पण वापरू शकता किंवा बारीक चिरून हिरवी मिरची पण घालू शकता. एक चमचा धना पावडर. या ठिकाणी भाज्या ज्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीने पण घेऊ शकता, जसं पनीर, अजून गाजर, परत शिमला मिरची, अजून कांद्याची पात, असं तुम्ही बऱ्याच भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. या ठिकाणी चाट मसाला टाकत आहे बघा अर्धा चमचा चटपटीतपणा येण्यासाठी. हिंग घालत आहे आणि चवीनुसार मीठ घाला तुम्ही. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये चीज पण घालू शकता खिसून. आता आपण सगळे साहित्य जे आहे ना एकजीव करून घेऊयात, सगळे एकमेकांमध्ये मिक्सअप करून घेऊयात. आता बऱ्याच मुलांना कोबी पण आवडत नाही, बरेच मुलं कोबी पण खात नाही, त्यावेळेस तुम्ही बटाटा पण वापरू शकता याच्यामध्ये, असा उभा चिरून बारीक चिरून कसा खिसून पण टाकू शकता. आणि काही मुलं अंड पण खात नसतील तर अंड्याच्या ठिकाणी तुम्ही बेसन पीठ वापरू शकता, रवा वापरू शकता, मैदा वापरू शकता, गव्हाचं पीठ वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता. म्हणजे पीठ तुम्ही कोणती याच्यामध्ये वापरू शकता. जर तुम्हाला अंड्याचा वापर नसेल करता तर तुम्ही कोणत्याही पीठ याच्यामध्ये वापरून हे असा पदार्थ सेम टू सेम करू शकता. थोडंसं चिली फ्लेक्स घालून घेऊया आपण. हे बघा आपलं मिक्स झालेलं आहे आणि आपण याच्यामध्ये पाणी कोणत्याही प्रकारे टाकलेलं नाही, पण कोबीला पाणी सुटतं ना आमचं, त्याच्यामुळे हे पाणी सगळं जमा झालेलं आहे. बघा तुम्हाला दिसत कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, हे पाणी जमा झालेलं आहे, ते कोबीचं सुटलेलं पाणी आहे. आपण पाणी याच्यामध्ये थोडंही टाकलेलं नाही, एक थेंबही टाकलेलं नाही पाणी, आणि कोबीचं पाणी जे आहे ते सुटलेलं आहे. हे बघा झालेलं आहे आणि किती सुंदर दिसत बघा तुम्ही. आता आपण हे तव्यावर टाकून घ्या आणि पटकन आणि झटकन तयार होणार आहे आणि मुलांना पण खूप पटकन आवडणार आहे, सगळ्यांनाच आवडणार आहे. या ठिकाणी बघा तवा गरम केलेला मी, त्या तेल पण लावून घेतलेलं आहे. तुम्ही हे ना छोटं मोठं तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडेल तुम्ही त्याच्यामध्ये पसरू शकता, लहान मोठं याप्रमाणे.
या ठिकाणी बघा आपले टाकून झालेलं आहे, पसरून पण घेतलेले आहे. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये लहान मोठं पसरू शकता. आणि हा असा पदार्थ आहे की तुम्ही कोणताही तयार करू शकता, कारण हे अंडे टाकले असल्यामुळे ते तव्याला लगेच सेट होऊन जातं. कोबी या ठिकाणी आपण कच्चा वापरल्यामुळे आपण झाकण घालून त्याची वाफ घेणार आहोत दोन मिनिटाची. या ठिकाणी आपण वरतून तेल लावून घेणार आहोत आणि खालून बघा असा थोडासा कलर बदललेला आहे किनारींचा, म्हणजे खालून तयार झालेला आहे. आता आपण पलटी करून घेऊयात. असं थोडंसं प्रेस करायचं म्हणजे जी भाजी आहे ना ती वर चिकटलेली ती आतमध्ये जाऊन बसते. आता या ठिकाणी आपल्याला काय वाफ द्यायची नाहीये, आता हे सेट झालेलंच आहे, पूर्ण शिजलेलंच आहे. आता आपण याला पलटी करून बघूयात. बघा किती छान दिसत आहे आणि कांदा जो आहे किती मस्त करपल्यागत असं मस्त त्याला कलर आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण कोणतंही पीठ वापरलं नाही, फक्त आपण अंड्यापासून बनवलेलं आहे. बघा झटपट तयार होतं. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला नसेल अंडा वापरता तर तुम्ही या ठिकाणी मैदा, रवा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, कोणतंही पीठ वापरून तुम्ही हा पदार्थ करू शकता. आणि भाज्या पण तुम्ही तुम्हाला म्हटलं जर कोबी नसेल खाता या ठिकाणी बटाटा, शिमला मिरची, गाजर, अजून तुमची आवडती पनीर, असं तुम्ही कोणती पण भाजी ऍड करू शकता. आता आपण याला काढून घेऊयात. या ठिकाणी बघा मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे टिश्यू पेपरवरती. बघा किती सुंदर दिसत आहे आणि दिस-, दिसायला जेवढं सुंदर आणि तेवढं खायला पण खप-, खूप खमंग आणि चविष्ट आहे बरं का. तुम्ही र-, नक्की रेसिपी घरी ट्राय करा आणि झटपट बनणारी आहे, खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यामध्ये. आणि बघा अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे पण टाकू शकता. हे साईडला गेले ना असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला आतमध्ये. या पद्धतीने तुम्ही करू शकता छोटे छोटे. आणि साईडला गेलं तुम्हाला म्हटलं असं सारून घ्यायचं परत. ते अंडा असल्यामुळे लगेच येतं पण ते अलीकडे जास्त वेळही नाही लागत. या ठिकाणी बघा यांना पण आपण झाकण लावून ठेवणार आहोत. बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे ते, असं वाटत आहे पिझ्झाच आहे आपला. याचे पण आपण वाफ काढून घेणार आहोत. ते बघा झाकण काढलेले आहे मी आणि यांना पण सेम असंच आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने याला पण असं खरपूस असं शेकून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तुम्ही याला तूप आणि बटर पण लावू शकता. आता मी या ठिकाणी तेल लावलेलं आहे, पण तुम्ही बटर आणि तूपचाही वापर करू शकता, त्यांनी तर अजून सुंदर लागेल. या ठिकाणी बघा मी तिन्ही काढून घेतले आहेत, किती सुंदर दिसतात बघा, ते खायला पण तेवढे सुंदर लागतायत. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आणि हा पहिला सिंगल काढला होता बघा आपण एकच. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.